नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांपासून नवीन प्रकारचे फूल शिकणार आहे. तर ते फूल करण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, परत रंगीत मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. हे सगळे 5 नंबरचे मोती आहे मित्रमैत्रिणींनो, बरं का. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे अशा प्रकारचे फुलं आपल्याला आज बनवायचं आहे. इतकं सुंदर आणि साधं सोपं फूल मी तुम्हाला आज शिकवणार आहे. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा मी ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. चला तर मग आता आपल्याला सुईमध्ये 6 मोती रंगीत ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे 6 मोती मी ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ह्याचा सर्कल बनवायचा आहे. हे 6 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपण सर्कल बनवू. सर्कल कसा बनवायचा पहा. ही जी गाठ पाडलेली आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे आपण सगळ्यात पहिले त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची आहे. सुई अशी बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला इथे मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता आपण परत सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे आपला हा मोत्यांचा गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेते आहे. ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रमैत्रिणींनो, आता लक्ष द्या. हां, आता आपण हे 2 रंगीत मोती घेणार आहे. आता मी दुसरा कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलेही कलर वापरून हे फूल बनवू शकता. ही फुलाची रांगोळी आपण देवाजवळ मांडू शकतो. इतकी सुंदर दिसते ही रांगोळी, तुम्ही करून पहा. आता आपण 2 रंगीत मोती ओवून घेणार आहे आधी. हे पहा, हे 2 रंगीत मोती ओवून घेतले. आपल्याला एकूण 9 मोती ओवायचे आता. तर हे 2 रंगीत, 2 पांढरे, परत 1 रंगीत, परत 2 पांढरे, परत 2 रंगीत.
हे अशा आपण मोती ओवून घेतले पहा. 2 रंगीत, 2 पांढरे, 1 रंगीत, 2 पांढरे, 2 रंगीत, 9 मोती झाले आपले हे. तर आता आपल्याला काय करायचं मित्रमैत्रिणींनो, हे आपण मोती ओवून घेतले, 2 रंगीत, 2 पांढरे, 1 रंगीत, 2 पांढरे, 2 रंगीत. आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे, हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे, त्याच्यातूनच परत आपल्याला सुई त्याच दिशेने बाहेर काढायची आहे. पहा काय करायचं, ही गाठ आहे ना, ही अशी बाजूला करून घ्यायची आणि मग त्याच्यातूनच सुई अशी बाहेर काढायची. पहा ही अशी सुई आपण समोरच्याच दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. हा इथे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आणि आता परत आपण त्याच्या पुढच्या फुलात मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा आणि आता आपल्याला अशीच पाकळी बनवायची आहे, पण ती कशी पहा. आता आपण 2 रंगीत, 2 पांढरे, मी तुम्हाला 3 पाकळ्या शिकवणार आहे हा मित्रमैत्रिणींनो, लक्ष द्या तुम्ही. 2 रंगीत, 2 पांढरे, 1 रंगीत आणि 2 पांढरे. आता आपण इकडे किती मोती होणार आहे लक्ष द्या. 2 रंगीत, 2 पांढरे, 4 झाले. 1 रंगीत, 2 पांढरे, 7 मोती आपण ओवलेले आहे. सुरुवातीला आपण 9 ओवून घेतले, आता आपल्याला 7 मोती ओवायचे, 7 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता काय करायचं, हा जो आपण गोल केलेला आहे त्याच्यातले हे 2 पिवळे मोती आणि हा एक रंगीत गोलातला मोती, अशा 3 मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. 1, 2, 3. आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार, म्हणजे ह्या गोलातले हे 2 मोती आणि ह्या गोलातले हे 2 मोती. लक्ष द्या हां, हे 2 रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आपण आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता मी तुम्हाला एक पाकळी करून दाखवणार आहे. पहा परत आपण 2 रंगीत मोती घेणार आहे, परत 2 पांढरे मोती घेणार आहे, एक रंगीत मोती आणि 2 पांढरे, असे आपण 7 मोती इथे घेतलेले आहे. 2 रंगीत, 2 पांढरे, 1 रंगीत, 2 पांढरे. आता परत आपण हे जे 2 रंगीत मोती आहे, हे 2 रंगीत मोती ह्या गोलातले, त्याच्या पुढच्या ह्या गोलातला हा एक मोती, 1 2 3, हे 3 मोती, त्याच्या पुढचा एक मोती, असे आपण 4 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा आता मी तुम्हाला ही शेवटची पाकळी सांगते हां. हे 2 मोती, नंतर आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती असं आपल्याला करायचं आहे. आता आपण इथपर्यंत आलेलो आहे. मग इथे काय करायचं, 2 रंगीत 2 पांढरे, एक रंगीत 2 पांढरे असे इथून इथून सुई काढायचे इथपर्यंत. आणि आता पुढचं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते, तुम्ही इथपर्यंत करून पहा, मी तुम्हाला पुढचं दाखवते कसं करायचं ते. हे पहा, आता आपले एवढी डिझाईन झालेली आहे. आता आपण ह्या एका मोत्यातून सुई काढली, पहा ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती त्याच्यातून काढली. आणि आता लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो, आता मी ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. गोलातला मेन गोल जो असतो आपला त्याच्यातला हा मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि हे 2 रंगीत मोती ह्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता इकडे लक्ष द्या, इथे हे 2 मोती, 7 मोत्यांचा गोल करायचा आपल्याला. इथे हा शेवटचा लास्टचा, तर हे 2 मोती, हे 2 मोती, हे 4 मोती झाले, हा एक 5 मोती झाले आपले इथे 5 मोती. तर आता आपण इथे 2 पांढरे, एक रंगीत आणि 2 पांढरे असे 5 मोती ओवून घेणार आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतले. पहा, 2 पांढरे, एक रंगीत, 2 पांढरे. आणि आता परत आपली सुई 1 2 ह्या 2 मोत्यातून वरती निघेल. पहा, ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली. अशी सुई वरती काढल्यानंतर आता लक्ष द्या हा मित्रमैत्रिणींनो, आता आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला पुढची डिझाईन बनवायची आहे. आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातूनही सुई बाहेर काढली, गोलातला हा एक मोती. आता आपण खाली जाणार आहे खालच्या दिशेने. तर आता हे 2 मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढणार आपण. हे पहा, ही अशी सुई आपण काढलेली आहे ह्या 2 मोत्यातून. आणि परत आता हे जे 2 पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा, आता 1 2 3 4, आता आपण धाग्यामध्ये 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. एक रंगीत ओवायचा आणि परत 3 पांढरे ओवायचे. हे असे 3 पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं, 3 पांढरे, एक रंगीत, 3 पांढरे. ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई खाली काढली. आता इकडचे हे जे 2 पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई आपण वरती काढणार आहे. ही पहा, ही अशी सुई आपण वरती काढलेली आहे. इथे आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. आता परत लक्ष द्या, आता परत आपण हे 2 रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली.
आणि हा एक रंगीत मोती. आता आपल्याला हीच प्रोसिजर पुढे करायची आहे. तर आता ह्या रंगीत मोत्यातून पण सुई बाहेर काढू आणि हे दोन रंगीत मोती, त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, अशी आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता परत आपण दोन पांढरे मोती, नाही तीन पांढरे मोती, सॉरी तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि परत तीन पांढरे मोती. आता तीन तीन मोती, तीन तीन पांढरे मोती होऊन आपल्याला खालची डिझाईन बनवायची आहे. लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. आता परत आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे वरच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढली आपण, इथे आपली पाकळी तयार झाली. परत आपण ह्या दोन मोत्यांमधून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण काढून घेतली आणि हा एक रंगीत मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली आणि हे दोन रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता परत आपल्याला दोन पांढरे मोती, नाही तीन पांढरे मोती, सॉरी हे तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि परत तीन पांढरे मोती असे आपण हे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई आपली अशी वरती बाहेर निघेल. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली आणि परत हे दोन मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची, परत हा एक मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आणि आता परत हे दोन रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण इथे तीन पांढरे मोती, एक रंगीत मोती, परत तीन पांढरे मोती, हे असे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत ह्या दोन मोत्यातून सुई आपली अशी वरती बाहेर निघणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आहे आणि परत हे दोन रंगीत मोती ह्याच्यातूनही आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आणि परत आता हा एक रंगीत मोती त्याच्या पुढचे 2 रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघाली खालच्या हाताने. आता इथे परत 3 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवले, परत एक रंगीत मोती, परत 3 पांढरे मोती. हे फूल दिसायला, ही फुलाची रांगोळी दिसायलाही खूप सुंदर दिसते, देवासमोरही ठेवायला खूप सुंदर दिसते. हे पहा, असे आपण हे मोती ओवून घेतले आणि परत ह्या गोलातले हे 2 पांढरे मोती ह्याच्यातून सुद्धा आपली सुई अशी बाहेर निघालेली आहे. आता लक्ष द्या, आता आपली ही शेवटची पाकळी तयार करायची आहे. तर आता आपण परत इथून ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. परत ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. परत त्याच्या पुढचे 2 गुलाबी मोती त्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, हे 2 रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे हे 2 पांढरे मोती. आता मी शेवटची पाकळी तुम्हाला दाखवते आहे. पहा, आता हे 4 मोती आहेत. आता आपण इथे परत 3 मोती पांढरे ओवून घेऊ. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले, परत एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. पहा, एक रंगीत मोती ओवून घेतला, परत 3 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवले आणि परत ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून आपली सुई अशी वरती बाहेर निघालेली आहे. इथे आपली ही पाकळी तयार झालेली आहे शेवटची. आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्या एका रंगीत मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. आता लक्ष द्या मित्रांनो, आता आपल्याला खाली अजून 2 डिझाईन बनवायच्या आहे. आता त्या कशा बनवायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगते आहे. इतकं सुंदर सुंदर फुलाची रांगोळी आपली इथे तयार होते, तुम्हाला खरंच आवडेल, तुम्ही करून पहा. आता इथे आपला धागा संपलेला आहे. आता आपण धागा ओवून घेणार आहे सुईमध्ये. हां, हे पहा, आता मी धागा ओवून घेणार आहे.
हा एवढा धागा मी आता सुईमध्ये ओवून घेते आणि तुम्हाला पुढची डिझाईन दाखवते. तुम्ही करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला माझी डिझाईन आवडली की नाही. आता का नुसते माझे अजून हातच दिसतात ते तुम्हाला, तसं मला कळवा, कारण बऱ्याच जणी मला अजून असंच म्हणतात आहे, पण मला तरी नाही वाटत. हे पहा, मी आता इथे गाठ पाडून घेतलेली आहे. ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे. मागचा धागा आपण कापून घेणार आहे. आता आपल्याला खालची नवीन डिझाईन तयार करायची आहे. पहा आता काय करायचं मित्रमैत्रिणींनो, आता आपण इथून सुई बाहेर काढणार आहे. ह्या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आणि आता हा जो मधला गुलाबी मोती आहे सेंटरमधला, त्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला तीन रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन रंगीत मोती मी ओवून घेणार आहे. पहा, हे तीन रंगीत मोती आपण ओवून घेतले. आणि आता आपल्याला हा जो पाकळीतला एक रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली ही चौकट तयार झाली मोत्याची, ही चौकट तयार झाली. आता लक्ष द्या मित्रांनो, मी आता खाली परत एक पाकळीची डिझाईन तयार केलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. आता आपण ह्या मोत्यातून खालच्या दिशेने येणार आहे. पहा, हे असं खाली आलो आपण. आता पहा पाकळी कशी करायची खालची परत. हे पाकळी आता आपण करणार आहे. आता मी हा कलर घेतलेला आहे. इथे आपण हे चार मोती ओवून घेणार आहे. हे चार मोती मी ओवून घेतलेले आहे. आणि आता हे चार मोती मी ओवून घेतले आणि हे चार मोत्यातला हा मोती आपण साईडला करून देणार आहे आणि त्याच्यावरच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत मी धाग्यामध्ये दोन मोती ओवून घेणार आहे. इकडे चार मोती आहे, इथे आपले हे दोन मोती आणि इकडे सुद्धा आपले चार मोती तयार होतात. पहा, हे चार मोती आपले इथे तयार झालेले आहे. आणि इथे ह्या मोत्यातून सुई खाली काढली. आता त्याच्यासमोरचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरती काढून घेणार आहे. ही इथे आपली ही पाकळी तयार झाली.
आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर घेणार आहे. ह्या 3 पांढऱ्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घेणार आहे पहा. आणि परत आता आपल्याला इथे यायचे सेंटरच्या मोत्यामध्ये, तर ह्या चौकटमधला फुलीमधला मोती, हे 3 पांढरे मोती आणि सेंटरमधला एक रंगीत मोती अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे पहा. ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत हा सेंटरमधला एक मोती रंगीत त्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण 3 रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे 3 मोती आपण ओवून घेतले आणि आता परत आपल्याला ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली ह्या त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली, इथे चौकट डिझाईन तयार होते आपली पहा. ही चौकट डिझाईन तयार झाली. आणि आता आपण ह्या एका मोत्यातून खाली येणार आहे, खालच्या दिशेने पहा. ही अशी सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे 4 मोती मी ओवून घेतले आणि आता परत हा एक मोती साईडला करून त्याच्या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे पहा. ह्या मोत्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला परत धाग्यामध्ये 2 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. म्हणजे इथे आपली ही खालची दुसरी पाकळी तयार झालेली आहे. हे पहा. आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. इकडून खाली काढली, इकडून वरती घेणार आहे पहा. ही अशी सुई वरती काढलेली आहे. आता परत आपण ह्या एका रंगीत मोत्यातून परत हे 3 पांढरे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला तिसरी पाकळी बनवायची आहे खालची. हे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा हा रंगीत मोती त्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. त्याच्या पुढचे हे 1 2 3 हे 3 पांढरे मोती आणि हा सेंटरमधला एक रंगीत मोती पाकळीतला, अशी आपली सुई परत बाहेर आलेली आहे. आता आपण परत 3 मोती रंगीत ओवून घेणार आहे. हे 3 मोती मी ओवून घेतलेले आहे आणि ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती, हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा दिसतोय तुम्हाला, त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. समोरच्या दिशेने सुई बाहेर निघाली. इथे आपली चौकट तयार झाली पहा. चौकट तयार झाल्यानंतर हा जो एक मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही सुई अशी आपण बाहेर काढून घेतली आणि आता इथे परत 4 आपण रंगीत दुसरे मोती ओवून घेणार आहे.
हे 4 मोती मी ओवून घेतले. हे 4 मोती ओवल्यानंतर हा जो एक रंगीत मोती ह्या बाजूला करायचा आणि त्याच्या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली आपण आणि आता परत आपल्याला इथे 2 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 2 मोती ओवले आणि ह्या मोत्यातून सुई खाली काढली. आता हा जो समोरचा मोती त्याच्यातून सुई आपण इथे वरती काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे वरच्या दिशेने. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत हा एक मोती ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक रंगीत मोती आणि हे 3 पांढरे मोती, हे 3 पांढरे मोती अशी सुई बाहेर काढली. आणि आता परत आपण हा फुलीतला एक रंगीत मोती, त्याच्या पुढचे ह्या पाकळीतले हे 3 पांढरे मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता सेंटरमधला पाकळीतला एक रंगीत मोती, आता इथे आपली चौथी पाकळी तयार होणार आहे. ह्या पाकळीतून, ह्या पाकळीतल्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली समोरच्या दिशेने. आता परत आपण इथे 3 रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे 3 रंगीत मोती ओवून घेतले आणि परत आपली इथे चौकट डिझाईन तयार होईल. पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, इथे आपली चौकट तयार होणार आहे. ही अशी चौकट तयार झाली पहा मित्रमैत्रिणींनो. हा, आणि हा एक रंगीत मोती ह्याच्यातून सुई आपली खाली निघालेली अशी. आणि आता परत आपण इथे 4 रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतले आणि परत आपण हा एक रंगीत मोती साईडला करून त्याच्यावरच्या एका मोत्यातून सुई परत वरच्या दिशेने अशी बाहेर काढलेली आहे. एकाच मोत्यातून काढायची हां. आणि परत आता इथे आपल्याला 2 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, आता आपण परत 2 रंगीत मोती ओवून घेऊ. हे 2 रंगीत मोती ओवले आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई वरती काढणारे. पहा, हा एक मोती ह्याच्यातून सुई वरती काढली. हे पहा, परत हा एक रंगीत मोती ह्याच्यातूनही सुई वरती काढू. चौकटीतला हा एक वरचा मोती त्याच्यातूनही सुई आपण बाहेर काढलेली आहे. आणि आता परत हे 3 पांढरे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली. पहा, हे 3 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. त्याच्यानंतर हा एक रंगीत मोती फुलीतला, त्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता 1 2 3 हे 3 पांढरे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि पाकळीतला हा मधला रंगीत मोती ह्याच्यातूनही सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. आणि आता परत आपल्याला इथे 3 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे 3 मोती आपण ओवून घेतले आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती त्याच्यातूनच परत त्याच दिशेने सुई बाहेर काढलेली आहे. इथे आपली ही चौकट तयार झाली. आणि परत आपण ह्या एका दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर खालच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आणि आता परत इथे आपल्याला 4 दुसरे रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि हा एक मोती बाजूला करून त्याच्या वरच्या मोत्यातून सुई आपल्याला परत वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपण परत 2 रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे रंगीत मोती आपण ओवून घेतले आणि ह्याच्यातला हा मोती, समोरासमोरचे हे 2 मोती, त्याच्यातला हा मोती आता आपण वरच्या दिशेने येतोय म्हणून इकडनं सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. आणि परत आता आपली लास्टची पाकळी तयार होणार आहे. मित्रमैत्रिणींनो लक्ष द्या हां. आता आपण परत तीच प्रोसिजर करणार आहे. हे 2 पांढरे मोती आणि हा फुलीतला एक रंगीत मोती अशी सुई बाहेर काढलेली आतापर्यंत. आता आपल्याला इथेही शेवटची पाकळी तयार करायची आहे. तर आपण ह्या 3 मोत्यातून पांढऱ्या सुई बाहेर काढली आणि सेंटरमधला ह्या पाकळीतला हा रंगीत मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. आता परत आपण इथे हे 3 मोती ओवून घेणार आहे. हे 3 मोती ओवून घेतल्यानंतर ज्याच्यातून सुई आपण बाहेर काढली तो मोती त्याच्यातूनच आपल्याला त्याच दिशेने सुई परत बाहेर काढायची आहे. ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत हे 2 समोरासमोर मोती येत आहे, हे 2 समोर, हे 2 समोर, तर आपल्याला ह्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. ह्या मोत्यातून अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आणि आता परत इथे आपल्याला 4 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. ही आपली शेवटची लास्टची पाकळी तयार होणार आहे. पहा, हे 4 मोती आपण ओवून घेतले आणि हा एक मोती बाजूला करून त्याच्यावरच्या मोत्यातून सुई बाहेर काढणारे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत आता इथे आपल्याला 2 मोती ओवायचे आहे. हे 2 मोती आपण ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातून सुई अशी वरती बाहेर काढणारे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत ह्या वरच्या मोत्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. इथे आपले हे फुलाची रांगोळी तयार झालेली आहे. पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे आणि आता इथे आपली ही फुलाची रांगोळी तयार झालेली आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. पहा, गाठ कशी पाडायची मी तुम्हाला सांगते. हा सुई ह्या पाकळीतून बाहेर काढली, हा गोल दोऱ्याचा गोल तयार झाला, ह्याच्यातून सुई परत बाहेर निघालेली आहे आणि इथे आपण धागा ओढून गाठ पाडून घेणार आहे. हे असे आपले सुंदर अशी मोत्याची रांगोळी तयार, मोती फुलाची रांगोळी तयार झालेली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, हे असे आपले फुलं तयार झालेले आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओला. चला तर मग, गुड नाईट.